जानेवारी दोन हजार तेवीस आहे. त्या रूटबद्दल आपण या व्हिडिओमध्ये स्पष्ट बोल. मागच्या वेळेला आपला फोन नाशिकमध्ये बंद होता. काय करावं मित्रांनो, फोन एवढे येत होते की प्रत्येकाचा फोन उचलणं अवघड होतं. त्यामुळे हा जो रूट आहे हा शिस्तबद्ध होईल आणि प्रत्येकाला फोन लावता येईल, यासाठी खास हा महत्त्वाचा लाईव्ह आहे आजचा. वैभव साहेब नमस्कार. उद्या आपण अंबडमध्ये येणार आहोत. अहिरे दादा नमस्कार. आमचे मामाश्री विठ्ठल मामा नरवाडे सुद्धा आहेत सोबत. तर आपण उद्या सुरुवातीला अंबडमध्ये येणार आहोत. जवळ या ना थोडे. आणि त्यानंतर पुढचा जो रूट आहे एरंडगाव, म्हणजे आपण अंबड, बीड, धाराशिव यानंतर जो काही मधला रूट आहे आपले चोवीस पंचवीसचे रिचेकिंगचे पॉईंट, हा मंगळवेढा पंढरपूर आपण एक तेरा तारखेच्या दरम्यान येणार आहोत साहेब. तर पर डेला मी एक विनंती आपल्या सर्वांना करतो, पर डेला आपल्याला एक संध्याकाळला लाईव्ह व्हिडिओ मिळ मिळणार आहे की आपला उद्याचा जो रूट आहे किंवा उद्याच्या तारखेतली गावं कोणती आहेत त्या शेतकऱ्यांनी फोन करायचा, इतर शेतकऱ्यांनी फोन करू करू नये, कारण चारशे पाचशे कॉल घेण्या एवढं शक्य नाही मित्रांनो सगळ्यांना बोलणं. त्यामुळे ज्या ज्या भागामध्ये आपण येणार आहोत पुढच्या चोवीस तासामध्ये त्या शेतकऱ्यांनी फोन करायचा, एवढी विनंती राहील. आपल्या भागातले जर काही पॉईंट असतील तर आपण सोबत आलात तर लवकर आम्हाला मदत होईल थोडीशी. गावं माहिती नसतात, उलटसुलट फिरावं लागतं, त्यामुळे वेळसुद्धा खूप जातो. आपल्या सर्वांना माहीत आहे वन डेला चार किंवा पाच पॉईंट जास्तीत जास्त होऊ शकतात. असेल तर सटाणासुद्धा येणार आहे साहेब. सुरुवातीला आता अंबड, बीड, धाराशिव बऱ्याच दिव दिवसचं पेंडिंग आहे, एवढं करून आपण नगरमार्गे गंगापूर, श्रीरामपूर, वैजापूर जे काही रिचेक रिचेकिंगचे पॉईंट आहेत तेवढे करून येणार आहोत. जय हरी साहेब. चांदवड तारखेच्या दरम्यान येणार आहोत चांदवड मनमाडसाठी. चाळीसगाव, धुळे, नंदुरबार हे सुद्धा आपलं बराच वेळ गेला आपला. आपण कर्जत रायगडला सुद्धा गेलो होतो मागच्या वेळेला.
पवारसाहेब ओके, धन्यवाद. विनंती आहे की जो काही रूट असेल दुसऱ्या दिवसचा त्याच रूटवरील शेतकऱ्यांनी फोन करावा, परडेला फोन करू नका. आणि जवळपास तेरा तारखेपर्यंत नाशिककरांनी फोन करू नका एवढी विनंती करतो. आणि सुरुवातीला नऊ तारखेला फक्त अंबड होईल, अंबड घनसावंगी म्हणजे एक पॉईंट आपल्याला हिंगोलीचा करायचा आहे शेनगावमधला, तिथून आपण घनसावंगी, घनसावंगीवरनं अंबडला पोहोचणार आहोत पहिल्या दिवशी. नमस्कार भाऊ संजय साहेब नमस्कार. आणि दुसऱ्या दिवशी बीडचे गेवराईचे जे काही पॉईंट आहेत ते होतील जवळपास दहा तारखेला. त्यानंतर धाराशिव आहे, पाथर्डी शेवगावसुद्धा याच रूटमध्ये आहे. पाथर्डीच्या साहेबांचा जो काही पॉईंट राहिलेला आहे तो आपण यावेळेला करण्याचा प्रयत्न करूयात. चांदवड फनाळे, चांदवडमध्ये येणार आहोत साहेब. चांदवडमध्ये घोडेगावला आपला एक लाईव्ह बोर पॉईंट राहणार आहे. तर दोन किंवा तीन बोर पॉईंट आपल्याला लाईव्ह दिसतील या रूटमध्ये. शेतकऱ्याची मनाची तयारी असेल तर लाईव्ह बोर पॉईंट करण्याचा प्रयत्न असेल. शेवटी आपण तुमच्यासाठी तुमच्यासाठी प्रयत्न करत करत आहोत. आम्ही तीन तीन चार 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 तास आजसुद्धा अभ्यास करतो आहोत की जेणेकरून आपल्या कुठल्याही शेतकऱ्याला अपयश येऊ नये यासाठी शंभर टक्के शर्तीचे प्रयत्न करतो. जाणेफळ नाही साहेब, आता जाणेफळ तिथून आल्यानंतरच होईल दादा. तर मित्रांनो पुन्हा एकदा विनंती करतो, उद्या नऊ तारखेला आपण फक्त घनसावंगी आणि अंबडवाल्या शेतकऱ्यांनीच फोन करायचा. उद्या नऊ तारखेला, नऊ तारखेच्या संध्याकाळी बीडचे गेवराईचे जे काही पॉईंट असतील त्यांनी फोन करायचा आणि पाथर्डी शेवगाववाल्यांनी दहा सं दहा तारखेच्या संध्याकाळी फोन करायचा. त्यानंतर अकरा तारखेला धाराशिवचे जे काही पॉईंट आहेत ते घेतले जातील. नगरचा जो काही मेळावा आहे त्यासाठी आपण एक चार पाच तासाचा वेळ देऊन थांबण्याचा प्रयत्न राहणार आहे. म्हणजे घुटेवाडीचा जो काही वेळा ग्रामीणवाडीचा जो काही मेळावा आहे, संतोष घुले साहेब रामराम. तर एक दहा बारा पानाडी मंडळी त्या ठिकाणी जमणार आहेत. सुरेश घुटे साहेबांचा एक मेळावा ठेवलेला आहे तेरा चौदा तारखेला.
जवळपास शनिवारी लाईव्ह ठेवण्याचा प्रयत्न आहे आणि मला शनिवारवर जास्त विश्वास आहे. श्रद्धा, अंधश्रद्धा, अंधश्रद्धेवर माझा विश्वास नाही, परंतु काही गोष्टीवर श्रद्धा ठेवणंसुद्धा महत्त्वाचं आहे. ह्या सगळ्या अनुभवातून शिकलेल्या गोष्टी आहेत मित्रांनो. साळसाने चांदवड पॉईंट झाला आहे. हो साहेब, एक लाईन कटली, एका लाईनला पाणी लागलं आहे, अजून टेस्टिंग बाकी आहे, एक लाईन कटलेली नाही. आता परत जाऊ त्यावेळेला चेक करू. मित्रांनो, प्रत्येकासाठी शंभर टक्के प्र प्रयत्न करण्याचा प्रयत्न राहील आणि कुठे फेल गेला काय त्यासाठी सुद्धा पुन्हा एखादा आपल्या लाईन राहिल्यात किंवा नाही राहिल्या, बोर पॉईंट फेल गेला आहे त्या ठिकाणी देण्याचा. आता तुम्हाला काही गोष्ट सांगायच्या झाल्यात, आत्तापर्यंत या जगामध्ये काही लोक नावं ठेवतायत, नारळावरती खरंच पाणी शोधता येते का बा, रॉडवरती पाणी मिळतंय का बा. मला सांगा, अशी कुठली टेक्नॉलॉजी, कुठलं तंत्रज्ञान या जगामध्ये आहे की ते तुम्हाला शंभर टक्के पाणी मिळवून देऊ शकतं? आता तुम्ही बऱ्याच वेळेला काही गोष्टी मला बोलावंसं वाटत नाहीत, परंतु बऱ्याच वेळेला पाहिलेलं असेल, जर्मन टेक्नॉलॉजीच्या मशीनचा वापर करणारी मंडळीसुद्धा नारळाचा वापर का करतायत? काहीतरी तथ्य आहे या गोष्टीत, काहीतरी विज्ञान आहे, त्यांनासुद्धा विश्वास आहे, परंतु काही लोकांचा विश्वास बसत नाही पारंपरिक पद्धतीवर. प्रयत्न एकच आहे प्रत्येक पाणी शोधकाचा, मशीनवाले असतील, तारावाले असतील, नारळावाले असतील, पाणी बॉटलवाले असतील, की त्यांचा जो काही अभ्यास आहे, त्यांची जी काही प्रॅक्टिस आहे त्या वस्तूवर डिपेंड आहे. मला वाटतं प्रत्येक पद्धतीने आपण चेक करावं की ताराच्या पद्धतीने आपल्याला लाईनमध्ये काय जाणवतं आहे, नारळाच्या पद्धतीमध्ये काय जाणवतं आहे, परंतु नारळ तुम्हाला फसवणार नाही एवढं शंभर टक्के सांगतो. आणि त्यासाठी एक स्पेशल व्हिडिओसुद्धा आपण ठेवणार आहोत. सध्या आपल्याकडे एवढा वेळ नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये आपण जो काही लिंबाचा नवीन प्रयोग राबवला होता त्यामध्ये थोडीशी गफलत झालेली होती आपली, त्यामुळे आपण चोवीस पंचवीस पॉईंट पेंडिंग ठेवलेले आहेत. मी आता कुठल्याही व्हिडिओमध्ये असं सांगत नाही की मला शंभर टक्के प्रत्येक बोरवेलला पाणी लावून देता येतं. एक चार पाच टक्के अधिकार हा निसर्गाचा आहे. नव्वद पंच्याण्णव टक्क्यापर्यंत आपण जाऊ शकतो. भाग पाण्याचा असेल, सर्क्युलेटचा असेल, नव्याण्णव टक्के पाणी हे प्रत्येक पॉईंटला लागू शकतं. परंतु ड्र फुल ड्राय भागामध्ये आपल्याला कमी प्रमाणात पाणी किंवा हायप्रेशर मशीनला पाणी काही लाईनचं वरती दिसत नाही. एक इंची, सव्वा इंची, पाऊण इंची पाणी ज्या ठिकाणी आहे त्या ते पाणी आपल्याला मशीनलासुद्धा वर येताना दिसत नाही. त्यामुळे बोरवेल टेस्ट करणंसुद्धा गरजेचं आहे.
आणि कुठलाही पाणीशोधक असो, तो तुमच्या पॉईंटला हजर राहिला तर किती खोलीपर्यंत जावं बाबा, लाईन तुटल्या किंवा नाही, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगू शकतो आणि तुमचे पैसे वाचवू शकतो. यासाठी हे सगळे प्रयत्न असतात. कुठल्याही पानाड्याला दोष देऊ नका, ज्यामुळे आता बरीच पानाळी मंडळी पॉईंटला हजर राहत नाहीत, त्यामागचे वेगवेगळे कारणं आहेत. त्यामुळे कुठलाही पानाडी तुमच्या पॉईंटला आला असेल उभं राहण्यासाठी त्याला शंभर टक्के सपोर्ट करा, ज्यामुळे तुमचंही नुकसान टाळता येईल. मित्रांनो, मी कुठल्याही लाईव्ह पॉईंट कुठला फेल झाला नाही, परंतु जर तर एखाद्या वेळेला होऊ शकतं फेल होईल, अशा वेळेला तुम्हाला त्या लाईन खाली जाण्याची गरज पडणार नाही. लाईन फेल गेली तर मन आम्हाला ती कळते की बाबा लाईन तुटली, आता याच्या खाली काय पाणी मिळणार नाही. त्या ठिकाणी तो बोरवेल क्लोज करता येतो. तो अडीचशेला हो, तीनशेला हो, सव्वा दोनशेला हो, मग त्या ठिकाणी तुम्हाला चारशे साडेचारशे जाण्या जाऊन तुमचे दहा बारा हजार रुपये त्या ठिकाणी पाणी शोधक हा वाचवू शकतो. त्यामध्ये तेवढी क्वालिटी असणं महत्त्वाचं आहे. तुटलेली लाईन त्याला कळली पाहिजे. आता पुन्हा एकदा जाता जाता सांगतो की उद्याला अंबड, घनसावंगी अंबड बीडमधली हा रूट होईल. परवाला म्हणजे एक दहा जानेवारीला बीड होईल. निफाड नाशिकसाठी थोडासा वेळ आहे, याच रूटमध्ये होईल. चौदा तारखेनंतर नाशिक होणार आहे मित्रांनो. कृपया नाशिककरांनी, मी एक चौदा तारखेला आपल्याला व्हिडिओ टाकणार आहे की नेमकं आपण चौदा तारखेनंतर नाशिकमध्ये पंधराला पोहोचणार आहोत की चौदाला, कारण आपला एक, एक दिवस वैजापूर सिन्नरमध्ये जाणार आहे, जे काही पॉईंट दिलेले आहेत ते रिचेक करण्यासाठी. त्यामुळे कृपया करून मला फोन बंद करावं लागेल अशी वेळ आणू नका. आणि आपण धाराशिवपर्यंतच शेतकऱ्यांनी फोन करा. आणि नऊ दहा तारखेला अंबड बीड पाथर्डी शेवगाव घनसावंगी या भागातील शेतकऱ्यांनी फक्त फोन करायचा आहे. इतर शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रश्नासाठी आपण डायरेक्ट सायंकाळी नऊ साडेनऊ फोन करा, एवढी विनंती करतो. आणि आमचे विठ्ठल मामा नरवाडे यांनीसुद्धा खूप सहकार्य केलं, या रूटमध्ये सुद्धा माझ्यासोबत ते येणार आहेत. तर बऱ्याच मंडळींच्या ओळखीच्या असतील नाशिकच्या. सगळ्यांचे धन्यवाद. सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट.